श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला देखील श्री गुरुचरित्र पारायण करायचं आहे का? तर श्री गुरुचरित्र पारायण करताना कुठले नियम पाळावेत, कुठले पथ्य पाळावेत ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. अगदी बघा, पारायण केल्याने तुम्हाला 101% फळ जे आहे ते नक्कीच मिळणार आहे. अगदी साधे आणि सोपे असे हे नियम आहेत, ते तुम्हाला आवर्जून पाळायचे आहेत. तर कुठले नियम आहेत याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत पवित्र असा ग्रंथ आहे आणि श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणारा मनुष्य हा मुळातच भाग्यवंत असतो. प्रत्येकाकडून श्री गुरुचरित्र पारायण हे केलं जात नाही, परंतु जो करतो त्याचं आयुष्य हे सोन्यासारखं होत असतं. तर श्री गुरुचरित्र पारायण बघा, खूप लोकांनी केलं देखील असेल, काहींना करण्याची इच्छा असेल, काही जण नियमांना घाबरून देखील पारायण करत नाही, परंतु तुम्ही असं करू नका. गुरुचरित्र पारायण आवर्जून करा. न घाबरता न डगमगता तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण आवर्जून करा. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय देखील आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधलेला आहे. आणि या तीनही बघा गुरूंचं मार्गदर्शन अतिशय बघा आवश्यक असं आहे. याचे अतिशय सुंदर आणि छान असं विवेचन कर्त्यानं या ग्रंथात केलेलं आहे. आपल्या मराठी भाषेत हा ग्रंथ आहे. अतिशय साधा आणि सोपा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पारायण जो करतो त्याचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन अगदी रसाळपणे भरलेलं आहे. इतकंच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण देखील अतिशय सुंदर असं भाषेत केलेलं आहे.
याशिवाय व्रत वैकल्यही सांगितलेले आहेत, आचार धर्म शिकवलेला आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसं आचरण ठेवायला हवं याचे मौलिक मार्गदर्शन ह्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये अतिशय सुंदर केलेलं आहे. तर बघा, या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताना काही नियम जे आहे ते आवर्जून पाळावेत, जेणेकरून तुम्ही जे काही उपासना करणार आहात, सेवा करणार आहात, त्याचं 100% फळ हे तुम्हाला मिळतेच. त्याचबरोबर बघा, गुरुचरित्र पारायण हे 3 दिवस, 7 दिवस किंवा बघा केलं जातं, परंतु जेव्हा आपण घरी पारायण करतो तेव्हा ते 7 दिवसांसाठी केलं जातं. तर पारायण करताना देखील काही नियमांचं पालन करून ग्रंथाचे पावित्र्य आपण राखलेच पाहिजे. ते नियम कोणते ते आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून तुम्हाला सुचिरभूत व्हायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि सर्व कामे उरकून झाल्यानंतर उजव्या हातावर तुमच्या थोडं पाणी घेऊन संकल्प तुम्ही जो आहे तो सोडायचा आहे. संकल्प हा तुम्हाला पहिल्या दिवशीच फक्त सोडायचा आहे. आचमन, प्राणायाम हे करून तुम्हाला बघा संकल्प जो आहे तो करायचा आहे. आता संकल्प कसा करावा याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता आणि त्याप्रमाणे संकल्प करू शकता. आता संकल्प करताना बघा, ज्या उद्देशाने तुम्ही अनुष्ठान करायचं आहे त्याचा उच्चार करून, म्हणजेच देवतेला आपला हेतू सांगून त्या कृपेच्या त्यासाठी देवाच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी हे काय संकल्प जो आहे तो करायचा आहे असं सांगून हे पाणी जे आहे ते सोडायचं आहे. याला संकल्प असं म्हटलं जातं. जर बघा, संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. अगदी निष्काम पारायण असले तरी देखील श्री दत्तात्रय देवता प्रित्यर्थ किंवा श्री दत्तात्रय देवता कृपाशीर्वाद प्रात्यर्थ एवढा तरी संकल्प आवर्जून करावा आणि पारायणाला सुरुवात करावी. नंतर बघा, कुलदैवत आहे, गुरु आहेत, माता पिता यांचे स्मरण करावे, त्यांचे आशीर्वाद घ्यावेत आणि पारायण सुरू करावं. वाचन करण्यापूर्वी भस्म लावावा.
वाचनापूर्वी सकाळ संध्याकाळ बघा 108 वेळा गायत्री जप जो आहे तो अवश्य करायचा आहे. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. जिथे कुठे तुम्ही पारायणाची मांडणी करणार आहात तिथे एक मोकळा पाट ठेवायचा आहे. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी प्रत्येक दत्तभक्तांची श्रद्धा आहे. आणि या पाटासाठी बघा, यासाठी पाटावर एक कोरं वस्त्र देखील अंथरून ठेवायचं आहे. वाचन मनातल्या मनात न करता अगदी खड्या आवाजात करावं. कमीत कमी स्वतःला ऐकू येईल एवढ्या आवाजात तरी हे वाचन करायचं आहे. यानंतर वाचन संपेपर्यंत तुम्ही ज्या कुठल्या आसनावर बसलेले आहात ते आसन सोडायचं नाही. त्याचबरोबर कुणाशी मधीच बोलायचं नाही. कुणा फोन आला तरी देखील तुम्ही तो फोन देखील घ्यायचा नाही. अगदी वाचन संपेपर्यंत एकाच जाग्यावर तुम्हाला बसायचं आहे. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप आहे तो तेवत ठेवावा. सुंदर रांगोळी काढावी. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करावं. त्याचबरोबर परान्न वर्ज्य करावं. परान्न म्हणजेच काय, दुसऱ्याच्या घरचं जेवण जे आहे ते तुम्हाला करायचं नाही. या काळात बघा पुरुषांनी जर तुम्ही पारायण करणार असाल तर या 7 दिवसात दाढी करू नये, तसेच केस व नखे देखील कापू नये. पारायण काळात कांदा आणि लसूण हा कटाक्षानं टाळावा. त्याचबरोबर एकभुक्त राहावं, सायंकाळी दूध घ्यावं. त्याचबरोबर पारायण करत्यानं जमिनीवर बघा चटई किंवा घोंगडे टाकून दत्ताचं नाम घेत, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाम घेत घेत निद्राधीन व्हावं. म्हणजेच काय तर गादीवर किंवा पलंगावर झोपू नये. जमिनीवर चटई, सतरंजी, घोंगडी टाकून तुम्ही त्यावर झोपू शकता. त्याचबरोबर उद्यापनाच्या दिवशी नैवेद्य करावा. नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी ही आवर्जून असायलाच हवी. त्याचबरोबर रोजचं वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये. पोथीला नमस्कार करावा आणि त्यानंतर ते आसन सोडावं. रात्री झोपण्यापूर्वी अगदी मोठ्या आवाजात दत्तस्तोत्र, दत्तांची आरती म्हणावी. त्याचबरोबर झोपण्याआधी सायंकाळी विष्णू सहस्रनाम आवर्जून म्हणावं.
म्हणजेच ज्या काही आपल्या वाचनात जर चुका झाल्या असतील तर त्याची क्षमा याचना म्हणून तुम्हाला श्री विष्णू सहस्रनाम हे नक्कीच पठण करायचं आहे. वाचनात बघा अगदी मनोभावे वाचन करायचं आहे. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक आहे. परंतु मध्ये सोयर किंवा सुतक आल्यास व्यत्यय येतो, अशा वेळी तुम्ही कोणाकडूनही हे पारायण पूर्ण करू शकता, परंतु अर्धवट पारायण ठेवू नये. असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन अगदी तुम्ही कोणाकडूनही करून घ्यायचं आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. या ग्रंथाचे वाचन करताना महत्त्वाचा नियम पाळावा तो म्हणजे बघा, स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडून सुचिरभूत होऊन श्री दत्ता चरित्राचे पारायण आवर्जून करावं. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. त्याचबरोबर फळं बघा, त्याचं जे काही फळ जे आहे, जे पुण्य आहे ते आपल्याला आपोआप मिळते, असा अनेक गुरुभक्तांचा अनुभव देखील आहे. तर बघा, अगदी साधे आणि सोपे असे नियम आहेत. त्याचबरोबर बघा, या पारायण काळात कुणाशी भांडू नये, कोणाबद्दल वाईट बोलू नये, कोणाची निंदा करू नये, हा देखील आवर्जून हा नियमाचं पालन करावं. शक्य तितक्या आपल्या दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं नामस्मरण करावं. त्याचबरोबर बघा, या दिवसात जितका आनंदी आणि उत्साही राहता येईल ना तितका राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.